जय गावदेवी क्रिकेट संघ कुंभे रायकरपाडा आयोजित क्रिकेटचा हा सोहळा. आजचा अंतिम दिवस आणि अंतिम दिवसातील पहिली मॅच. चला सलामीची जोडी पाठवायची आहे दामोते संघ. 4 षटकाची मॅच आहे. स्पर्धेचा नियम compulsory dressing, compulsory chasing, LBW out आहे, म्हणजे पायचीची विकेट आहे या स्पर्धेमध्ये.
नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती नितीन एंटर झालाय. जबरदस्त गोलंदाजी बारवई संघाची आपण पाहतोय. सचिनची पहिला चेंडू पॅडवर आदळला होता परेशचा, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवर जबरदस्त विकेट सीधा मिडऑफच्या हातामध्ये चेंडूला देऊन बसला आणि मोठी विकेट इथे प्राप्त केले बारवई संघाने. नवीन फलंदाज आपण पाहतोय वन डाऊनच्या भूमिकेत धामोते संघासाठी इन तिसऱ्या नंबर वरती आपण पाहतोय नितीनला. नितीनसाठी हा पुढील चेंडू सचिनचा. इथे टॉप एज पुन्हा एकदा पंचांचं बोट आकाशाकडे, सलग 2 गडी बाद करतोय सचिन. अप्रतिम गोलंदाजी, फलंदाज बाद. चार षटकाची मॅच आहे. नेक्स्ट सामना ज्या टीमचा असेल, आपण जर वेळेवर आला नाही तर षटक कमी केले जातील, लक्ष असू द्या. ज्या टीम नंतरच्या मॅचेस आहेत ते जर लाईव्ह बघत असतील तर त्यांना विनंती आहे आपण वेळेत पोहोचण्याचं काम करा, कारण आज मेगा फायनलचा दिवस आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. 12 वाजलेत, पहिला सामना चालू झालाय. जबरदस्त गोलंदाजी बारवई संघाच्या सचिनची आपण पाहतोय. पहिल्या 3 चेंडूवरती एकही धाव खर्च केली नाहीये आणि इथे 2 विकेट प्राप्त केले. जबरदस्त कमबॅक. स्ट्रायकिंगला नवीन लेफ्ट हँडर फलंदाज सचिन.
यावेळेस हलक्या हाताने टॅप करण्याचा प्रयत्न होता, परंतु चांगला चेंडू, जबरदस्त गोलंदाजी. लेग यष्टीच्या वरून जाणारा चेंडू, सलग अजून एक डॉट बॉल. जबरदस्त गोलंदाजी या दुपारच्या सत्रामध्ये आपण पाहतोय सचिनची. 4 चेंडू फेकले, 2 डॉट फेकले, 2 गडी बाद केलेत, अजून धाव खर्च केली नाहीये. पुढील चेंडू सचिनसाठी. यावेळेस तेज तर्रार चेंडू, गती परिवर्तन, डॉट बॉल. जबरदस्त कमबॅक, अजून सुद्धा खातं ओपन झालं नाहीये टीम दामोते संघाचे. शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील. यावेळेस फटका फसलाय, झेलची संधी. चेंडू खाली शॉर्ट फाईन लेगचा क्षेत्ररक्षक पकडले जाईल आणि या ओव्हरचा तिसरा गडी बाद. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे सचिनसाठी. या स्पर्धेचं पहिलं निर्धाव षटक हाताळण्याचं काम केलंय. जबरदस्त गोलंदाजी आणि 3 गडी बाद केले.